मित्रांनो, शोध पाण्याचा या चॅनलला तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण पाण्याच्या शोधात पोहोचलो आहे नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील गोराणे या गावामध्ये. आणि गोराणे या गावातील श्री योगेश आहिरे यांना आपण मागल्या वेळेस बोरवेलचा पॉईंट दिला होता आणि त्यांना बोरवेलला खूप चांगलं जवळजवळ 2 इंची पाणी लागलेलं आहे. तर आज आपण त्यांना भेटायला आलो आहे आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. तर योगेश भाऊ, काय तुमचं काय म्हणणं आहे आमच्या, म्हणजे कसं वाटलं तुम्हाला आमची कामाची पद्धत?
एकदम छान आहे. आणि दुसरी गोष्ट, मी महालक्ष्मी जिओटॅग सर्व्हिसेसकडनं पाण्याचा पॉईंट घेतलेला होता बोरवेलसाठी आणि मी पाणी विकत टाकत होतो माझ्या झाडांना, पण आता त्यांनी पॉईंट दिल्यामुळे मला अपेक्षेप्रमाणे पाणी मिळालेलं आहे.
जवळजवळ 2 इंच तुम्हाला पाणी लागलेलं आहे आणि पाणी भरपूर चालतं.
लागलेलं आहे.
किती वेळ चालतं दिवसभर?
दिवसभर कंटिन्यू चालू राहतं.
24 तास चालू असतं. तर बघू शकता, तर आपण आपले प्रयत्न चालू ठेवतो आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी आपण हे काम करत आहे ग्राउंड वॉटर एक्सप्लोरेशनचं आणि अशाच प्रकारे आपण पुढे काम करत राहणार. तर पुढे आपल्या चॅनल बघत राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि योगेश भाऊ, तुमचं पुन्हा एकदा धन्यवाद आणि अभिनंदन महत्वाचं म्हणजे. तर बघत राहा आमचा चॅनल शोध पाण्याचा.
नमस्कार.